आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. ग्रोमोरमधील फसवणूक प्रकरणाच्या तपासात पोलिसांनीच दीड कोटींची खंडणी उकळल्याचा प्रकार उघड झालाय. तर एलसीबीच्या पी एस आयसह तीन अंमलदार निलंबित केले गेलेत. Rahata पोलीस ठाण्यामध्ये Gromor investment finance company Shirdi आणि तिच्या संचालकांविरोधात दाखल असलेल्या आठ लाख रुपयांच्या फसवणुकीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. आर्थिक गुन्हे शाखेमार्फत सुरू असलेल्या तपासामध्ये आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार नांदुरखी रोड, साईभक्ती भूषण निवास, श्रीकृष्णनगर, शिर्डी यानं पोलिसांवरच खंडणी उकळल्याचा गंभीर आरोप केलाय. भूपेंद्र सावळे यानं चौकशी दरम्यान सांगितलं की शेअर मार्केटमधील मोठ्या नुकसानीमुळं तो गुंतवणूकदारांचे पैसे परत करू शकला नाही. त्यानं पुढं सांगितलंय की पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार छबुराव धाकराव आणि त्यांच्यासोबतच्या तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला त्याच्या दोन भावांसोबत आणि मित्रासोबत नाशिककडे फॉर्च्युनर गाडीने जात असताना लोणीजवळ अडवलं. तुमच्याकडे आरबीआयचे कोणतेही परवाने नसताना तुम्ही जनतेकडून पैसे गोळा करून त्यांची फसवणूक करत आहात, असं पोलीस या आरोपीला म्हणाले. त्यामुळं तुमच्यावर गुन्हा दाखल करत आहोत, असं त्यांनी सांगितलं. तर भूपेंद्रनं त्यांना कोणतीही कारवाई न करण्याची विनंती केली आणि सांगितलं की त्यानं कुणाचीही फसवणूक केलेली नाही आणि त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवू नये. यावर धाकराव आणि त्यांच्यासोबतच्या कर्मचाऱ्यांनी त्याला यातून सुटण्यासाठी दीड कोटी रुपयांची रोकड देण्यास सांगितलं. भूपेंद्रनं आपल्याकडे रोकड नसल्याचं सांगितलं. त्यानंतर धाकराव आणि त्यांच्यासोबतचे पोलीस भूपेंद्र, त्याचे दोन भाऊ आणि मित्राला अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारातील पार्किंगमध्ये घेऊन गेले. तिथं थांबल्यावर धाकराव यांनी त्याला ऑनलाईन दीड कोटी रुपये देण्यास सांगितले. भूपेंद्रनं सांगितलं की कोणत्याही खोट्या गुन्ह्यात विनाकारण अडकवण्याऐवजी त्यानं धाकराव यांनी सांगितलेल्या खात्यावर ऑनलाईन दीड कोटी रुपये हस्तांतरित केले. या प्रकरणाच्या तपासादरम्यान आरोपीनं दिलेल्या माहितीची चौकशी केली असता पोलीस उपनिरीक्षक तुषार छबुराव धाकराव आणि त्यांच्यासोबतच्या तीन पोलीस अंमलदारांनी हे गैरकृत्य केल्याचं दिसून आलंय. या गंभीर प्रकाराची दखल घेत तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालानुसार एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला पोलीस उपनिरीक्षक तुषार छबुराव धाकराव आणि पोलीस अंमलदार हेड कॉन्स्टेबल मनोहर सीताराम गोसावी, बापूसाहेब रावसाहेब फोलाणे, गणेश प्रभाकर भिंगारदे सर्वांची नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना शासन सेवेतून निलंबित केलं गेलंय.
ही बाब अतिशय गंभीर आहे की या एल सी बीच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात रक्कम त्या साळवेकडून घेतली. आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करतायत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत. नाही, आता काय आहे, काही मला वाटतं काही बाब काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी अंतीच आपण अधिकाऱ्यांनी करतायत, योग्य दिशेने चौ चौकशी सुरू आहे. आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशीला अडचण येतात बऱ्याच वेळा. शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे, हा आपला अंतिम हेतू आहे. आपल्या शिर्डीमध्ये जी ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाची फसवणुकीची घटना आज उघड झाली आहे. प्रामुख्यानं शिर्डी, राहता, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक, शेतकरी, नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे. त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्याने ही ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्क्यापर्यंत परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतात. प्राथमिक अंदाज असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे. आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी, आमच्या शिर्डी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकले गेले, त्यांनी त्याची गुंतवणूक केली. कारण आज साळवेचे वडील संस्थांमध्ये कर्मचारी होते
बरं.
आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये
एजंट.
या प्रक्रियेत सामील होते. आता स्थानिक लोकांचे आपण पैसे घेणं एक भाग झाला, परंतु त्यावर साई भक्तांकडून सुद्धा काही रक्कमा गोळा केला आहे का, हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे. तर म्हणजे या कंपनीची मुळातून माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी तिथं रजिस्टर्ड ऑफिस हे नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज, हे महाशय ते आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायची. हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता प्रस तपास गेलेला आहे, तो देण्यात आलेला आहे आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतो आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स, त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स, त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड, त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर, त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते. कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमोर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी, त्यांना त्याची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे. एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, मुख्य आरोपी अटकेत आहे आता, भूपेंद्र साळवे काय नाव त्याचं, साळवे. बाकीचे आरोप फरार त्यांना आपण ताब्यात घेऊ ना. पोलीस यंत्रणा असतात त्याला या संदर्भात जे फरार झाले त्यांचीसुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक, त्यांचे घरचे लोक, त्यांनासुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना.
या स्थानिक गुन्हे शाखेनं आतापर्यंत अनेकांकडून पैसे उकळलेत. अनेक ठिकाणी खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याची भीती दाखवत गोरगरिबांना लुटल्याचा प्रकार तुषार धाकराव यांच्या माध्यमातून घडलाय. अशी अनेक प्रकरणं खाजगीत बोलताना संबंधित व्यक्तींनी उघड केली आहेत. मात्र कारवाई नको म्हणून हे सर्वजण शांत बसले होते. तर आता या ग्रोमोर कंपनीच्या माध्यमातून स्थानिक गुन्हे शाखेतील कर्मचाऱ्यांचा कारभार चव्हाट्यावर आलाय. या प्रकरणाची प्राथमिक चौकशी सुरू करण्यात आली असून पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांच्याकडे प्राथमिक चौकशी अधिकारी म्हणून जबाबदारी दिली गेली आहे, अशी माहिती अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.